M S P खरेदीत अडथळे, भावांतर योजना लागू करा, शासन आणि शेतकऱ्यांचं भलं होईल. मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या शेतकरी मित्र या एका विश्वसनीय अशा यूट्यूब चॅनलवर. आणि आता एम एस पीच्या बाबतीत एक सविस्तर माहिती आपण समजून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या या शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण शेतीविषयक प्रत्येक महत्त्वपूर्ण सरकारी योजनांबद्दल प्रत्येक महत्त्वपूर्ण आणि विश्वसनीय माहिती तुम्हाला सर्वात आधी आपल्या या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. कारण आपल्या शेतकरी मित्रांसाठी सुरू केलेलं हे एक महत्त्वाचं आणि विश्वसनीय असं यूट्यूब चॅनल आहे. अपेक्षा करतो की भरभरून तुम्ही या चॅनलला मोठं कराल आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ जाणून घ्याल. चला मित्रांनो, आता मुद्द्यावरती येऊयात आणि सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. शेतकऱ्यांनो, देशातील शेतमालाच्या किमान आधारभूत किमतीत खरेदी प्रक्रियेतील भ्रष्टाचार आणि समस्यांवर तोडगा काढण्यासाठी त्याऐवजी भावांतर प्रक फरक योजना लागू करावी अशी मागणी कृषी भूषण ॲडव्होकेट प्रकाश पाटील यांनी केंद्रीय कृषी व किसान कल्याण मंत्री शिवराजसिंग चौहान यांच्याकडे केली आहे. ॲडव्होकेट प्रकाश पाटील आणि अविनाश पाटील यांनी नवी दिल्ली येथे केंद्रीय मंत्र्यांची भेट घेतली. ॲडव्होकेट प्रकाश पाटील पढावद यांनी घेतल्या मांडलेल्या मागणीनुसार भावांतर योजनेत शासन प्रत्यक्ष शेतमालाची खरेदी करत नाही. शेतकरी आपला माल बाजार समितीमध्ये विकतो. जर बाजारातील भाव किमान आधारभूत किमतीपेक्षा कमी असतील तर त्या भावातील फरक थेट लाभ हस्तांतरण पद्धतीने शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केला जातो. देशातील सर्व शेतकऱ्यांना सन्मान समान न्याय मिळावा. तर मित्रांनो, बाजार समितीत विक्री केली असो वा नसो, सातबारानुसार असलेले क्षेत्र, त्या जिल्ह्यातील त्या पिकांचे सरासरी दर आणि त्या जिल्ह्यातील उत्पादकता यानुसार जो भावांतर फरक येत भावांतर फरक येत असतो ती रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करावी. यामुळे भ्रष्टाचाराला पूर्णपणे आळा बसेल. या मागणीवर मंत्री महोदयांनी विचार करण्याचे आश्वासन दिले आहे. केंद्र सरकारने हा निर्णय घेतल्यास तो शेतकरी हिताचा ठरेल, केंद्रावरील आर्थिक भार कमी होईल आणि देशातील सर्व शेतकऱ्यांना समान न्याय मिळेल. एम एस पी खरेदीत मोठा भ्रष्टाचार होतो. शासन सर्व शेतमालाची खरी कर खरेदी करत नाही. पंजाब, हरियाणा येथे एकूण उत्पादनाच्या सत्तर टक्के खरेदी होते, तर महाराष्ट्रात हे प्रमाण केवळ सात टक्के आहे. शासनाने खरेदी केलेला माल नंतर बाजारात विकल्यावर भाव पुन्हा कमी होतात, ज्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी या योजनेत विक्री केलेली नसते त्यांचे नुकसान होते. शासनाचा मोठा पैसा शेतमाल खरेदीत अडकतो. शेतमालाची मोठी साठवणूक करावी लागते, ज्यामुळे माल खराब होणे, साठवणुकीतील भ्रष्टाचार आणि घट येणे असे प्रकार घडतात. भावांतर फरक योजना लागू केल्यास शेतकरी आणि शासन दोघांचाही फायदा होईल. शासनाचा आर्थिक भार कमी होईल आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतमाल खरेदी करण्याची व साठवण्याची गरज राहणार नाही.